गेली चार वर्षे महापूर येऊन गेला. त्या महापुरामध्ये ह्या उपराणे गल्ली आणि खोत गल्लीच्या मधलं मांगले यांचं हे घर पडलेलं आहे आणि हे घर पडलं, मालकाने त्यांचं वट लक्ष नाही का नाही. तोंडी तक्रार नगरपालिकेकडे बरेचशी वेळा केली. याच्यामुळे साप, किरडं, मुसी, उंदरं संपूर्ण सगळं पडत असतात, ढास होतात. ते दोन घरं जी पडलेली आहेत, एक रिंगण्यांचं, एक मांगल्यांचं, ह्या घराबद्दल नगरपालिकेने मालकासनी नोटिसा काढून अहो, घरावरती वेल चढलेले आहेत, घरावरती झाडं उगवलेले आहेत, काय गटारे पॅक झालेले आहेत. वरून पाणी दत्त माटीपासून खाली त्या उपराणे गली पण पाणी येतं आहे. या पाण्याचं हे मालकसुद्धा लक्ष देते. आरोग्याच्या याच्या दिशा दृष्टिकोनातून नागरिकांना धोक्याचा आहे. डेंग्यूचा प्रश्न होणार आहे. हा नागरिकांच्या ह्याच्यासाठी नगरपालिका मालकाला नोटीस काढून ते अंमलबजावणी ताबडतोब व्हावी अशी आमची एक इच्छा आहे.